हॅलो फ्रेंड, कशा आहात सर्वजण? सर्वजण मजेतच असणार आहे. आहे बघा, मी नऊवारी साडी सहा वारी साडीपासून नऊवारी साडी घेतलेली आहे. ते बघा, मेकअप वगैरे सुद्धा मी माझ्या स्वतः मनानेच केलेला आहे. तुम्ही बघा किती छान केलेला आहे मेकअप वगैरे. सिम्पलच आहे आणि सिम्पलच प्रोडक्ट वापरलेला आहे मी ना, जास्त काय भारी वगैरे काही नाही. आणि हे बघा, आपण नऊवारीला सुरुवात करूया. हे बघा, व्यवस्थित साडी हे करून घ्यायची, पूर्ण खोलून वगैरे व्यवस्थित साडी घ्यायची. आणि हे बघा, एका साईडला हे करून मस्त दोन हे आपला जो पदर असतो ते एका साईडला आणि हातभर पदर असा व्यवस्थित काढून घ्यायचा. व्यवस्थित पदर असा हातभर आला पाहिजे, म्हणजे कसं जेणेकरून आपल्याला तो काष्टा वगैरे व्यवस्थित घालता येईल मा पाठीमागे. हां, एवढा घ्यायचा व्यवस्थित आपण घेतलेला आहे तेवढा. आणि दोन्हीची गाठ मारायची, बिलकुल मधोमध आली पाहिजे ती गाठ, अशी पेटा पोटाच्या मधोमध आली पाहिजे. गाठ मारून झाले की पॅक कोणी एक मारू शकते, कोणी दोन मारू शकते, तर मला तर फिटच आवडते, तर मी फिट करून घेते. व्यवस्थित फिट मारून घ्यायची, म्हणजे आपल्याला जसं तोलन तशी ती गाठ व्यवस्थित हे करून घ्यायची, जसं आपल्याला पाहिजे तशी. आणि जो राहिलेला जो पदर आहे ना तो व्यवस्थित आपल्या पायाच्या मधोमध एका बाजून घेऊन, साईड इथून घेऊन एका बाजून घ्यायचा आणि ते व्यवस्थित असं हे करून घ्यायचं. आणि जो खालचा असतो ना तो पदर, ते व्यवस्थित हातात घेऊन त्याच्या मिऱ्या वगैरे अशा व्यवस्थित मिऱ्या वगैरे जेवढा काठ आहे तेवढ्याच मिऱ्या घ्यायच्या व्यवस्थित, म्हणजे त्या काठाचं जेवढं आहे तेवढंच माप त्याचं आलं पाहिजे, जास्त नाही आणि कमी पण नाही, जेवढं आहे तेवढंच व्यवस्थित प्लेटा वगैरे करून घ्यायच्या आणि तो काष्टा व्यवस्थित असा मधोमध आला पाहिजे. एकदम आहे सोप्या आणि साध्या पद्धतीने नऊवारी आहे. सहावारी साडीची नऊवारी साडी व्यवस्थित असा खोसून घ्यायचा. आणि हे बघा किती व्यवस्थित मधोमध आहे का ते बघून घ्यायचं, व्यवस्थित मधोमध करायचं. आणि जे दुसऱ्या पायाचं असते ना ते पदर, ते व्यवस्थित असा काढून घ्यायचा एका साईडनं, एक दुसऱ्या पायामधून घेतला समजा आपण तो पदर असा काढून, तर हे बघा छान वाटत आहे. आणि ही सहावारी साडी, माझी साडी जरा मोठी आहे, त्यामुळे मी तुम्हाला ते दाखवत आहे की समोर स्टेप काही प्रॉब्लेम येऊ नये म्हणून अशी साडी नेसताना हे बघा मी व्यवस्थित तुम्हाला दाखवत आहे. आता व्यवस्थित साडी केली आपण, पदर वगैरे लावत आहोत, पदर वगैरे लावून आपण प्लेट वगैरे करत आहोत पदराच्या व्यवस्थितपणे, जेणेकरून ते आपल्याला व्यवस्थित दिसलं पाहिजे साडीवर. आणि हे बघा मी आता त्या साडीच्या व्यवस्थित प्लेटा करून घेत आहे व्यवस्थित, जेणेकरून ते अशी इकडे तिकडे ना गेली पाहिजे. तुम्हाला तर पदर पदर तर लावताच येत असेल ना तुमच्या पद्धतीने, ते हे बघा मी असं लावत आहे व्यवस्थित स्टेप बाय स्टेप, तसं तुम्ही पण लावू शकता.
हे बघा, घेतलेला आहे पदर. मला असं वाटत आहे की जरा हे थोडा मोठाच पदर झालेला आहे, म्हणजे मी मुद्दाम तेवढा घेतलेला आहे की तुम्हाला ते दाखवण्यासाठी की माझी साडी जरा मोठी आहे, त्याच्यामुळं व्यवस्थित करून घेतली मी. आणि हे बघा, व्यवस्थित प्लेटा वगैरे घेतल्या आणि व्यवस्थित ते नेसून मस्त एका साईडला प्लेट वगैरे टाकून आता बघ बघा मी पिन लावणार आहे. ते बघा, याने केल्यामुळे हे मोठा होऊ शकतो पदर, त्यामुळं काय करायचं, ती काढून घ्यायचं परत म्हणजे व्यवस्थित. आणि त्या प्लेटी बारीक बारीक प्लेटी घ्यायच्या अशा मस्त मिऱ्या पाडून आणि एका साईडला आपण ज्या साईडला आपण पदर घेतलेला नाही ना त्या साईडून एक दुसऱ्या पायातून तो काढून घ्यायचा, म्हणजे जेणेकरून आपल्या त्या प्लेटी आणि ते पायात बरोबर एका साईडला व्यवस्थित होईल जाईल. आणि जो पदर आहे ना तो व्यवस्थित असा काढून घ्यायचा त्या दुसऱ्या पायामधून. आणि हे बघा, आपला पदर पण झालेला आहे छोटा, मी काही लावलेला नाही सध्या, पण दाखवते. हे बघा किती व्यवस्थित आलेला आहे आणि आपली म्हणजे जास्त पदर पण नाही आलेला. आणि आता आपण मस्त पिन वगैरे लावून तो प्लेटा वगैरे करून एक पिन लावून घ्यायची, सेट वगैरे करून ते पिना लावून मी ज्या पद्धतीने केलेलं आहे त्या पद्धतीने बघा किती छान केलेलं आहे. व्यवस्थित पिन वगैरे लावून घ्यायची आणि राहिलेले ते प्लेटी वगैरे छोटासा हलकासा पदर जो असतो ना आपला तो व्यवस्थित करून घ्यायचा आणि ते व्यवस्थित पट्टी अशी व्यवस्थित एका पायावर आली पाहिजे. मग स्टेप बाय स्टेप प्लेटी बाय प्लेटी अशी व्यवस्थित करून घ्यायचा प्लेटी पदराच्या आणि थोडा पदर असा प्लेट वगैरे थोडं नॉर्मल हे करून घ्यायचं, जेणेकरून आपल्याला तो अख्खा आला नाही पाहिजे, जरा नॉर्मलच आला पाहिजे. व्यवस्थित करून घ्यायचं ते आणि तिथं पिन लावून द्यायची. बघा मी मी पिन वगैरे व्यवस्थित पदर वगैरे लावून घेतलेला आहे. अशा पद्धतीने तुम्ही करू शकता. सहावारीची साडीची सिंपल नऊवारी साडी आणि पिन वगैरे घ्यायची आणि पिन वगैरे लावून घ्यायची. इथे एक लावायची आणि व्यवस्थित ते प्लेट करून व्यवस्थित करून घ्यायचे, जेणेकरून ते निसटली नाही पाहिजे, म्हणजे व्यवस्थित वाटली पाहिजे. पिन वगैरे लावून घेतली, बघा किती छान वाटत आहे एकदम. कोणी म्हणू म्हणू शकत नाही की आपण घरी नेसलेली आहे. म्हणजे सहावारी साडीची नऊवारी साडी व्यवस्थित करून घ्यायची आणि जो काष्टा आहे ना त्या काष्ट्याचा आणि जो पदर असतो ना ते व्यवस्थित असं करून घ्यायचा आणि जे काष्टा आणि ते व्यवस्थित त्याच्या खाली एक छोटीशी टाचन पिन लावून घ्यायची, म्हणजे जेणेकरून तो काष्टा वगैरे व्यवस्थित दिसून जाईल.
बघा किती सुंदर दिसत आहे, एकदम मस्त, चांगल्या पद्धतीने आणि चांगल्या एकदम सोपी पद्धत आणि चांगली पद्धत माझ्या. तुम्हाला ही साडी अशी आवडली असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, पूर्ण मला सपोर्ट करा. आणि ते खालचा पदर जो असतो ना, जो पायावर मी घेतलेला, ते व्यवस्थित बघा किती छान आलेला आहे. व्यवस्थित करून घ्यायचा तो. आणि ते मागचा पदर ज्याच्याकडे ती मशीन वगैरे आहे त्यांना स्ट्रेट करून घ्यायचा तो, म्हणजे जेणेकरून ते पद्धतशीर येईल. बघा किती छान नेसलेली आहे. आणि फायनल लुक बघा माझा किती छान आलेला आहे. मेकअप वगैरे साधं सिम्पल, त्याच्यावरच सिम्पल जेवढं केलं असेल तेवढं छान वाटते. मी सिम्पलच केलेलं आहे मेकअप वगैरे. आणि कमेंटमध्ये नक्की सांगा मी कशी दिसत आहे, छान दिसत आहे की नाही, व्यवस्थित आली का नाही, तुम्ही तुमच्या याने मला सांगू शकता कमेंटमध्ये. बघा एकदम सोपी आणि साध्या पद्धतीने सहावारी साडीची नऊवारी साडी मला तर खूप आवडली आणि मी ट्राय केली तर खूप छान वाटत होतं एकदम. बघा किती छान वाटायले. न पार्लरमध्ये जायचं आणि नेसून घ्यायचं, आपल्या घरच्या घरी आपण करू शकतो व्यवस्थित एकदम छान प्रकारे. Bye bye. आणि बघा तुम्ही माझा लुक बघा किती छान केलेला आहे मी. तुम्हाला माझा लुक वगैरे आवड, मेकअप वगैरे आवडला असेल तर कमेंटमध्ये सांगा. आणि बघा अशा प्रकारे मी ना पूर्ण ती नऊवारी साडी करून त्याच्यावर सिम्पल मेकअप केलेला आहे गाईस, एकदम सिम्पल असं व्यवस्थित. बघा एकदम सुंदर असं मस्त केली आलेली आहे साडी माझी नऊवारी. आणि तुम्ही पण बघू शकता किती छान आलेली आहे तर. आणि हे बघा त्याच्यावर तर मी ना मेकअप वगैरे घरीच केलेला आहे, म्हणजे माझ्या पद्धतीने छान एकदम सिम्पल. आणि हे बघा माझ्याच पद्धतीने मी व्यवस्थित करून ते सिम्पल गजरा वगैरे हे व्यवस्थित.